बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. ओझर येथील आम्ही जिजाऊंच्या लेकी या प्रतिष्ठानच्या संस्थापिका अध्यक्षा अक्षदा मांडे पाटील पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी शिवजयंती उत्सव अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाला. हे या प्रतिष्ठानचे सहावे वर्ष असून आम्ही जिजाऊंच्या लेकी या प्रतिष्ठानमार्फत युवती व महिलांची भव्य अशी शिवकन्या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या बाईक रॅलीसाठी जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यातील तरुणींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद यावेळी दाखवला. छत्रपती शिवरायांना मानवंदना व मानाचा मुजरा करून या रॅलीला सुरुवात झाली. डीजेच्या तालावर नाचत, फुगड्या व लेझिम खेळत तरुण, युवती व महिलांनी या रॅलीचा आनंद लुटला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय या घोषणांनी हा परिसर दुमदुमून गेला होता. गोळे घराण्याच्या वारसदार मोनिकाताई गोळे यांनी यावेळी अनेक साहसी मर्दानी खेळ करून उपस्थितांची मने जिंकली. यामध्ये लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा इत्यादी अनेक साहसी दृश्य दाखवण्यात आले. तसेच कुमार दिनेश गायकर, कुमारी शिवाई शेळके व आरती कवडे या चिमुकल्यांनी आपल्या बोबड्या बोलातून पोवाडा व शिवगर्जना सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या प्रतिष्ठानचे योग्य नियोजन व मार्गदर्शन यामुळे ही भव्य अशी शिवकन्या महिलांची बाईक रॅली ओझर ते शिवनेरी यशस्वीरित्या पार पडली. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
जाऊ जय शिवराय. मी अक्षरा दशरथ मांडे पानसरे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही जिजाऊंच्या लेकी ग्रुपच्या वतीने भव्य शिवकन्या बाईक रॅलीचे आयोजन केलेलं आहे. यावर्षी आपलं सहावं वर्ष आहे. खरं तर आपल्याला बाईक रॅलीसोबत फक्त बाईक चालवणं हा एक आपला उद्देश नसून या रॅलीमध्ये आल्यानंतर तुम्हाला पारंपरिक खेळ असतील, शिवकालीन युद्धकलेचं प्रदर्शन असेल, पोवाडे असतील, ह्या सर्वांची प्रात्यक्षिकं आपल्या इथे केली जातात. आपल्या रॅलीचा मार्ग असणार आहे ओझर, ओझर जुन तेजेवाडी, शिरोली मार्गे जुन्नरला. जुन्नरला गेल्यानंतर आपल्याकडे ढोल ताशा पथक, लेझिम पथक असेल, पारंपरिक टाळ पथक असेल, लाठीकाठी मर्दानी खेळ मोनिका गोळे आयोजित त्यांचे आहे. त्यानंतर त्यांच्यासोबत पोवाडे देखील आपल्याकडे गायले जाणार आहेत. या सर्वाचा मला असं वाटतं सर्वच लोकांनी ते पाहिलं पाहणं गरजेचं आहे. आणि आपण आपल्या शिवकालीन जी जी महाराजांची परंपरा आहे ती आपण जोपासली पाहिजे, जपली पाहिजे. आपण जपली तर लोकं जपतील. आपल्या ह्या पिढीने जपलं तर आपण पुढच्या पिढीपर्यंत पोहो पोहोचू शकतो. धन्यवाद.
मी सौ मोनिका गोळे पेंढारकर. आज शिवजन्मोत्सव निमित्त इथे ओझर येथे आम्ही जिजाऊंच्या लेकी या संस्थेने आम्हाला श शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंच चिंचवडच्या संस्थेला इथे बोलवलं आहे आणि इथे अतिशय अ, उत्तम प्रकारे उत्साह या मुलींमध्ये, या जिजाऊंच्या लेकींमध्ये दिसतोय आणि या आत्ताच्या पिढीमध्ये इतका अ, छान उत्साह दिसतोय, इतकी अ, छान पद्धतीने हा इतिहास संस्कृती जपली जाते हे पाहून खरंच खूप आनंद होतोय. आणि अ, हा सगळा अ, जो काही खटाटोप केलेला आहे अक्षताताईंनी आणि त्याच्यासाठी खरंच त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि त्यांचं कौतुकही, कारण अ, या आत्ताच्या जनरेशन अ, मध्ये ते इतिहास आणि संस्कृती पेरण्याचं काम करतात.